नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज बघू शकता राजूर रविवार राजूरचा राजूर गणपती येथील बैल बाजार बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे भरलेला आहे तर बघू शकता. डेंजर जोड्या आहे मित्रांनो, आज खिलार बैल जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये बघू शकता. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. बघू शकता बैल बाजाराचा आज जबरदस्त भरलेला आहे तर मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, नांदखोळा खिलार गोरा आहे, फुलकरांचा गोरा आहे मित्रांनो. बघू शकता मालकाच्या इशाऱ्यावर उडी आणतो, बघू शकता.
ऐक रे, तसं पाहिल्यावर तुला चाकवतो देऊ, तसं पाहिल्यावर चाकवतो देऊ.
कुठालचा आहे पाहुणे गोरा?
साठे पण
सातेवेळचा आहे का? कसा आहे दादा?
दोनदा ती नेमके पाडेल ती बी.
दो नेमके पाटील आहे का?
हो,
अय शंकरपटावरला आहे का?
मग
आणलेला आहे पटावर आणलेला आहे?
आणून भेटन पाया संग बी गॅरंटी.
गॅरंटी आहे हाणाची पूर्ण, घोड्या संग हाणाची गॅरंटी मित्रांनो त्याची बघू शकता. नांदखोळावरला आहे, फुलकरण फुलकरणचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता शंकरपटावरला. घोड्याबरोबर हाणून द्यायची गॅरंटी मित्रांनो त्याची, मालक सांगताय. शेतकऱ्याचे बघू शकता, मालकाच्या इशाऱ्यावर उडी आणतो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो गोरा इशाऱ्यावर चालतो का?
हो, ते आता इथं बाजारात जर एवढं करतो मग पटांगणात घेऊन पहा तुम्ही त्याची कला.
फुलकरांचा गोरा आहे मित्रांनो.
ऐक,
किंमत किती सांगू राहिली त्याची?
दीड लाख.
दीड लाख. दीड लाख सांगताय. फायनल कितीपर्यंत द्या सांग?
नाही, फायनल
गिरायक फायनल, त्याच्या खाली देणंच नाही.
फायनल आणून देऊ आपण. काय बरोबर बी कसा बैला त्या घोड्या बरोबर काय बैला बरोबर काय बरोबर.
किंमत फायनल दीड लाख आहे मित्रांनो. हो का? तुमचं नाव काय आहे?
अमोल मधुकर बनकर.
अमोल मधुकर बनकर, शेतकरी.
सर
ते बस बरं आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव तेवीस छत्तीस बावीस वीस वीस.
शहाण्णव तेवीस छत्तीस बावीस वीस.
शेतकऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो. शर्यतीचा गोरा आहे, आवडल्यास संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता, पूर्ण गॅरंटी गोऱ्याची आणून द्यायची. आता झाली जागा मोकळी. नानखोळा आहे मित्रांनो गोरा. मित्रांनो, समोरील खिल्लार वासरू. कुठालचं आहे बाबा वासरू? कुठालचं आहे?
इल्लडवाडीचे.
इल्लाडीवाडीचं आहे का? शर्यतीचा आहे का?
हा हा आई बा, आमच्याजवळ एवढं शोक करायचं हे नाही.
शर्यतीचा. शर्य <laughs> शर्यतीचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता. नंबर क्वालिटीचे वासरू आहे. आदत आहे का अजून? आदत आहे.
हा बिंदा.
काय सांगू राहिले?
अठरा महिन्यात वाजली ती.
अठरा महिन्याचं आहे का?
हा,
काय सांगू राहिले म्हणला?
त्याची पंचेचाळीस हजार.
म्हणेल नाही.
नाही,
पंचेचाळीस हजार.
म्हणेल नाही भाऊ बरे.
मोबाईल नंबर सांगा एकदा बाबा तुमचा.
अठ्याहत्तर एकवीस चौऱ्याण्णव सत्याहत्तर पंधरा.
अठ्याहत्तर एकवीस चौऱ्याण्णव सत्याहत्तर पंधरा. फायनल किती होईल याची किंमत?
मग तुम्हाला घेण्याचं असेल ती चेअर नाही करत आम्ही.
तरी फायनल सांगा एक, त्याच खाली देणं नाही फायनल.
दोन कम चाळीस.
दोन कमी चाळीस. दोन कमी चाळीस सांगता मित्रांनो फायनल. कसे दातात भाई?
चार सहा.
चार सहा आहे. कामाला आणले का?
हो, सगळ्या कामाला.
पूर्ण कामाला आणले का?
पूर्ण कामाची गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, नागोरी जोडी आहे. चार दस चार पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे. अंगात जबरदस्त असे भरलेली बैल जोडी बघू शकता. नानखोळा वासर. किंमत काय सांगू राहिली याची?
एक एक सत्तर.
हा, एक सत्तर.
एक सत्तर.
फायनल कुठपर्यंत होईल?
फायनल होऊन एक पन्नास पर्यंत.
एक दीड, एक पन्नास.
दीड पर्यंत.
एक पन्नास सांगता मित्रांनो फायनल. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी नांदखोळा गोरे मित्रांनो. हे नागोरी जातीचे बघू शकता पाठीमागून अंगात जबरदस्त असे भरलेले टॉप क्वालिटीचे नागोरी गोरे मित्रांनो.
रामनगर.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकतीस
पंच्याण्णव एकोणऐंशी एकतीस दहा छत्तीस.
दहा छत्तीस.
शकता मित्रांनो, या गोऱ्याची विक्री झालेली आहे. केवढ्यात द्याला हो?
चालू आहे ते एक्केचाळीस मागायला लागले, पंचेचाळीस सांगायला लागले.
हो का? झालं नाही सौदा अजून?
हा, चालू आहे सगळ्या कामाला, खांदा गिंदा घालेल त्याचं.
हो का?
दोनदा ते.
दोनदा आहे का?
हा,
तुम्ही फायनल किती सांगताय?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगताय का?
मला ते म्हातारे बोलायचं नव्वद सांगू राहिले.
हो का?
हा, सातशे सव्वीस दोनशे आठ दोनशे आठ पाच पाच.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा. सातशे सव्वीस दोनशे आठ दोनशे आठ पाच. अक्षय फुलकरांचा गोरा आहे मित्रांनो. दोनदा आहे का? कुठालचा आहे?
कंडारी बुद्रुक, लक्ष्मणनगर तांडा.
कंडारी बुद्रुक. शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो. एकच आहे का? कोणत्या जातीचे रे?
अडीचे.
हळीचे. कसे दादा?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा आहे का?
हो.
कामाला आणलेले आहे का?
पुरे कामाला.
पुऱ्या कामाची गॅरंटी आहे?
हो.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची. सहा सहा दोन हळी, सहा सहा दाती जोड आहे मित्रांनो ही हळीची. बघू शकता, पूर्ण कामाची गॅरंटी यांची. किंमत किती सांगू राहिली याची?
एकदा.
एकदा मागणी झाली का?
हो. नाही नाही.
नाही का? फायनल किती होईल मग?
तुम्ही मागा ना.
तरी बी एक फायनल किती होईल?
एक पाचला देऊन टाकू.
एक पाचला ऐंशी नाही होणार का?
देऊन टाकू. नाही नाही.
नाही का?
आपल्या घरीत बी नाही ते दादा.
खरेदी बी नाही का?
नाही.
एक पाच फायनल.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव तेवीस सहासष्ट बावन्न तेहतीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस सहासष्ट बावन्न तेहतीस. तर जोडी अहो कशी आहे जोडी दादा?
करता भाऊ.
कडदात आहे का?
हा, सहा.
किती आणेल जोड्या आज? किती विकल्या?
दो तीन इकले बैल, तीन बैल, चार राहिले.
चार बैल राहिले का? ही एक आहे ना, अजून कोणती?
पलीकडे
पलीकडची का? कडदात आहे, कामाला चालू आहे पूर्ण?
पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी यांची. बघू शकता कडदात जोडी. ही कशी आहे? ही कडदात आहे का? पण कडदात जोडी मित्रांनो, बघू शकता, पूर्ण कामाची गॅरंटी यांची.
लिंगेवाडीचा आहे तो लाल.
किंमत किती सांगू राहिली याची? किंमत काय सांगता?
याच पंचेचाळीस सांगू.
पंच्याऐंशी.
हो.
फायनल किती होईल?
नाही, देऊन टाकू ना पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तरपर्यंत का?
हा.
आणि त्याची किती सांगता?
त्याच पंच्याण्णव सांगू.
पंच्याण्णव. त्याची किती होईल फायनल?
त्याची टाकू पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी फायनल का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
जे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा.
झिरो नऊ.
झिरो नऊ.
दहा अडुसष्ट.
दहा अडुसष्ट. कुठलचे पाहुणे जोडी?
ही साते बोलचे दादा.
साधे बळची का?
हो, दोन्ही आता ते
कसे आहे दादा? दोन्ही बिंदात आहे का? आणलेले आहे कामाला?
वखराला गाडीला आणले.
वखराला गाडीला आणलेले आहे का? जबरदस्त बिंदात गोरे मित्रांनो, हे बघू शकता.
आता दीड लाख सांगल्यावर कोण घेतो यायले?
नांदखुळा गोरे मित्रांनो, बघू शकता. अंगात तसेच जबरदस्त सारखे एक शिक्का जोडी मित्रांनो यांची. नांदखुळा. कोणत्या जातीची आहे? लाल कंधार एक गावर?
हे लाल कंधार म्हणून.
लाल कंधार. किंमत किती सांगू राहिली याची?
एक लाख चाळीस हजार.
एक चाळीस. फायनल किती होईल? कुठपर्यंत देणे फायनल?
देऊ ना शेतकऱ्याचे.
तरी पण एक फायनल एक पंचवीस का?
एक लाख पंचवीस हजार.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
आणलेले गाडीला वखराला आणले. हो, यंदा आणले, यंदा गेल्या वर्षी नाही. आणून देऊ, काय अडचण नाही. बिंदा ते दोन्ही बी आणून देऊ, आणून देऊ, काय अडचण नाही. गाडीला वखराला काडी लावायची नाही द्यायला. नुसतं कासरा धराचा.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
बहात्तर अठरा तेवीस बासष्ट झिरो एक.
बहात्तर अठरा तेवीस बासष्ट झिरो एक.
ते साते बोलचे साते देळवराच्या बसरला.
बघू शकता मित्रांनो, नांदखोळाचा गोरा आहे, शंकरपटावरला. अंगात जबरदस्त असा भरलेला खिलार गोरा आहे मित्रांनो, म्हैसूर. बघू शकता शरीर त्याचं एकदम जबरदस्त शरीर आहे मित्रांनो. अंगात असा जबरदस्त भरलेला गोरा आहे. कुठालचा आहे गोरा?
गोरा का येवता.
येवता का? कसं आहे दादा?
दोन दात.
दोन दात आहे का?
चालू आहे का काय शूटिंग?
शूटिंग आहे, शूटिंग. यूट्यूब चॅनल आहे आपलं, यूट्यूब चॅनल आहे म्हणलं. दोन दात आहे का?
दोन दात.
शंकरपाटावरला का?
हा.
काय गुलाल घेतलेला आहे का त्याला?
हा, लय नंबर गेले.
लय नंबर घेतलेले का?
हम्म.
हो का? काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव आहे कॅप्टन.
हां, काय कॅप्टन आहे का?
कॅप्टन.
बघू शकता मित्रांनो, कॅप्टन नांदखोळा आहे कॅप्टनचा.
किंमत किती सांगू राहिली त्याची?
एक लाख दहा हजार.
एकदा मागली झाली का त्याची?
हा, सत्तर हजार आहे.
कितीला मागितला? सत्तरला मागितला का? तुम्ही किती सांगता फायनल?
फायनल ऐंशी हजार.
फायनल ऐंशी हजारला द्यायचा का?
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
हं?
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा पंच्याऐंशी एकवीस छत्तीस.
ऐंशी दहा पंच्याऐंशी एकवीस छत्तीस. ऐंशी दहा पंच्याऐंशी एकवीस छत्तीस. नाव काय आपलं?
परमेश्वर चौथमोल.
परमेश्वर चोतमळ.
चौथमोल.
कुठलचे भाई वासर? हा, शुक्र बाजारचे आहे का?
शुक्रा बाजार.
कसे दादात?
हा, बिंदा.
दातात कसे? बिंदात एक दोन्ही पण. आणले एक टांग्याला?
टांगेल चालू.
फक्त टांग्याला आणले का? पखराला नाही झोपले अजून? नाही का? किंमत किती सांगू राहिली द्यायची?
साठ हजार.
साठ हजार. द्यायची किती होईन?
पंचावन्न.
पंचावन्न फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव नव्याण्णव
शहाण्णव नव्याण्णव
बारा बत्तीस छप्पन.
बारा बत्तीस छप्पन. कुठलची भाया जोडी?
चांदे डोंगरी.
चांदई ठोंबरेची आहे का? कसे दादा?
हा बिंदा ते हा चार ते.
बिंदा चार दात आहे का? बिंदा चार दात जोडी मित्रांनो ही बघू शकता जोडी.
एक लाख साठ हजार.
कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची?
हो, गॅरंटी.
कामाची गॅरंटी मित्रांनो यांची बघू शकता. किंमत किती सांगू राहिली याची?
हा, एक लाख साठ हजार.
किंमत फायनल किती होईल? मागणी झाली का याची?
हा,
कितीची मागणी झाली?
एकतीस.
एकतीसची. फायनल किती सांगता?
पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. एक पंचेचाळीस सांगताय मित्रांनो फायनल यांची. बघू शकता, समोर समोर आणल्यावर थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. जबरदस्त अशी जोडी मित्रांनो, अंगात भरलेली नांदखोळा टॉप क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो ही. मोबाईल नंबर सांगा एकदा.
चौऱ्याण्णव तेवीस वीस सदुसष्ट एकोणऐंशी.
चौऱ्याण्णव तेवीस वीस सदुसष्ट एकोणऐंशी.
हम्म.
नाव काय आपलं?
उद्धव त्र्यंबक लोखंडे.
उद्धव त्र्यंबक लोखंडे, चांदई ठोंबरे.
हम्म.